प्रेरित करणारे आदर्श संस्कारांचे शिदोरी असणाऱ्या माझी जाऊना सर्वप्रथम माझे नमन मी वेदांत शोभोले इयत्ता सातवी साधना विद्यालय हडपसर आपल्या सर्व विषय घेऊन येत आहे विश्व माझी जाऊ खर तर हा विषय असा आहे ज्याबद्दल मी तासन तास वर्षांनी वर्ष बोललो तरी सुद्धा कमीच आहे ना वाकायचं ना झुकायचं अन्यायाविरुद्ध पलटून मार करायचा ना वाकायचं ना झुकायचं अन्यायाविरुद्ध पलटून मार नाणे जगायचं आणि सन्मान मारायचं मरायचं सन्मान जगायचं आणि सन्मान मरायचं अशी शिकवून देणार आहे मा जिजाऊचा जन्म लघुजीराव जाधव व मासराणी यांच्या पोटी बारा जानेवारीच्या पाठीवर हे कन्या रक्त पाहून लखुजीराव जाधव व मासराणी यांना खूप आनंद झाला लेखीच मोठे थाटामाट करण्यात आलं आणि नाव ठेवण्यात आलं जिजाऊ आज मी तुम्हाला जिजाऊ या शब्दाचा अर्थ सांगतो जी म्हणजे जिज्ञासू जा म्हणजे जाणकार आणि उ म्हणजे उत्साही जिजाऊ म्हणजे साक्षात जगत राजमाता राज दुर्गा रणरागिणी जिजाऊ म्हणजे अतिशय तेजस्वी असणारी कन्या तू तलवारीची धार तू अन्यायावर वार तू तलवारीची धार तू अन्यायावर वार शतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार तू वज्राचा प्रहार अन्याय अत्याचार जुलमी राज्य सत्तेला लाथाडून जिजाऊंनी न्यायाचं समतेचं आणि मानवतेचं राज्य स्थापन करण्याची शपथ घेतली आणि ते राज्य स्थापन देखील करून नांदण्याचा उदंड ऐश्वर उपभोगण्याचा महाराष्ट्रात सर्व काय होता आणि अशा परिस्थितीमध्ये एका दृष्टिकाल येणाराची वक्रदृष्टी या महाराष्ट्रावर पडली मग काय महाराष्ट्र परत खाली भरडला जाऊ लागला शक्तीचा अर्थ अपमान अपहरण स्त्रियांची लुटालूट मंदिरांची तोडफोड हाच तो होता सगळीकडे असं तो झुपसत होता आणि अशा परिस्थितीमध्ये शहाजी राजाचे स्वप्नातील स्वराज्य अंमलात आणण्यासाठी जिजाऊंनी आतोडनाच प्रयत्न केले ज्यावेळी आपण जिजाऊंच्या इतिहासावर नजर टाकतो तेव्हा आपल्याला हे दिसून येते जिजाऊंनी यशवंत नीतिवंत कीर्तिवंत आणि पराक्रमी राजे घडवण्याचे काम त्यांनी केले जिजाऊमुळे या महाराष्ट्राला एक नाही तर दोन दोन सूर्याचे दान मिळाले वीर कन्या वीर पत्नी जिजाऊ राजमाता वीर कन्या वीर पत्नी जिजाऊ राजमाता ज्यांच्या विदाता ज्यांच्या पोटी जन्म आला महाराष्ट्राचा भाग घे जाता अहो अवघ्या दोन वर्षाच्या अवघ्या दोन वर्षाच्या छत्रपती संभाजी महाराजांचे मातृछत्र हरवल्यानंतर हरपल्यानंतर बाळराजांचे संगोपन देखील मा नीच केले ज्यावेळी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर प्रकाश टाकतो त्यावेळेस महापराक्रमी धर्मनिरपेक्ष कुशाग्र बुद्धिमत्तेचे दर्शन होते आजकालच्या पिढीमध्ये त्याचा संचार होतो आणि याचं मुख्य कारण म्हणजे मा जिदाऊंचा सहवास आणि त्यांनी दिलेली शिकवण आणि त्याचप्रमाणे स्वराज्याचे महानायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनाही जिदाऊंनीच प्रेरणा दिली महाराष्ट्राचा साथ तू रण रागिणीचे रूप तू महाराष्ट्राचा साथ तू रण रागिणीचे रूप तू अंधारलेल्या सा समाजासाठी तेजस्वी किरन्तू, तेजस्वी किरन्तू। आज आपण या स्वराज्यामध्ये मोकळ श्वास घेतो आनंदात राहतो याचं मुख्य कारण म्हणजे जाऊ प्रेरणा दिली तर छत्रपती शिवाजी महाराज देखील हे स्वराज्य निर्माण करू शकले नसते ज्या ज्या वेळी ज्या ज्या वेळी आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचू त्यावेळी इतिहास वाचावा लागतो तो म्हणजे माझी जाऊचा